धोत्रेवाडी येथे महिला दिन साजरा. जगभरात 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार केला जातो, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. तसेच तमाम महिला वर्गाला त्याच्या स्वातंत्र्याची जाणीव होण्यासाठी हा दिवस म्हणजे जागतिक महिला दिन. सामाजिक बांधिलकी जपणारी संघटना म्हणजे मानस फाउंडेशन आयोजित क्रांतिज्योती महिला सामाजिक संघटना कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला दिनाचे औचित्य साधून पाथरज ग्रामपंचायत मधील धोत्रेवाडी येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक गावातून महिला उपस्थित होत्या. अनेक गावातील महिलांनी कला नृत्य सादरीकरण केले. महिलांसाठी अनेक खेळ ठेवण्यात आले होते. सर्व महिलांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत लहान मुलींनी सुद्धा आपली कला सादरीकरण केली. महिलांसाठी अनेक कार्यक्रम करून मानस फाउंडेशन आयोजित क्रांती ज्योती महिला सामाजिक संघटना यांनी कार्यक्रम आयोजित करून धोत्रेवाडी येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी उपसभापती जयवंती हिंदोळा, आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, सचिव भगवान भगत, ग्रामसेवक बीबी मोरे, काशीनाथ गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रामदास घरत, क्रांतिज्योती महिला संघटना अध्यक्ष इंदू केवारी, उपाध्यक्ष रंजना दरवडा, सचिव जिजा दरवडा, प्रमिला पादीर, गोमाबाई दरवडा, कल्पना भगत, अमोल पाटील, माधुरी अडवाणी, प्रसिक मसानी, मिनल वैद्य, अशोक रसाळ, वसंत केवारी, सतीश सावंत, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर पादीर, नेहा केवारी यांनी केले.
आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना, भगिनींना आदिवासी समाज संघटना कर्जत तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज खऱ्या अर्थाने महिलांनी आपल्या घरी चूलमूल न करता मूळ प्रवाहात येण्याचा प्रयत्न करावा. आपला प्रत्यक्ष राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उतरून आपलं स्थान निर्माण करावं, तरच आपल्या आदिवासी समाजाची प्रगती होईल. मी पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो.
महिला दिन, महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. हा महिला दिन हा सर्व महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महिला दिनाच्या सर्वांना महिलांना शुभेच्छा, कारण की आपलं चूल आणि मूल हेच महिलांचं काम असतं. म्हणून यापुढे सर्व महिलांनी शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रामध्ये उतरून सर्वांनी सक्षमित व्हा, उद्योगधंदे चालू करा. कारण की आपल्या बऱ्याच महिलांना चूल आणि मूल हेच असतं, बाकी काही काम नसतं. म्हणून सर्वांनी पुढाकार घेऊन सर्वांनी सक्षमीकरण करावे आणि पुढाकार घ्यावे.
आज आदिवासी महिला निमित्त मानस फाउंडेशन संचालित क्रांतिज्योती आदिवासी महिला संघटना जागतिक महिला दिन या निमित्ताने सर्व आदिवासी महिलांना शुभेच्छा देते आणि संघटनेचे अध्यक्ष परशुराम दादा यांनाही आभार मानते त्यांचे, की महिलांचे खूप त्यांनी आभार मानले. महिलांनी जागतिक दिनानिमित्त पुढे येऊन उपस्थित राहिले आणि महिलांनी पुढाकार घेतला. असंच महिलांनी प्रत्येक वर्षी आपला कार्यक्रम चालू ठेवावा हे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते.
मानस फाउंडेशन संचलित क्रांतिज्योती आदिवासी महिला संघटना आणि जागतिक महिला दिन, आज आपण 8 मार्चच्या या कार्यक्रमासाठी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे संघटनेच्या वतीने महिलांचा. आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये महिला चूल आणि मूल किंवा पाठी, शेती या सगळ्या गोष्टी करत आलेल्या आहेत आणि एक कुटुंबाचं सगळं काम करतात, पण महिलांना त्यांचं जीवन जगता येत नाही. तर आज आपण त्यांच्या वतीने जो काही महिला मेळावा ठेवलेला आहे, त्या महिला मेळाव्यामध्ये आदिवासी व इतर समाजाच्या सगळ्या महिलांनी खेळामध्ये सहभाग घेऊन आपापलं मनोगत व्यक्त करावं किंवा प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे आणि आजचा दिवस त्यांनी स्वतंत्रपणे जगावं, असं मी त्यांना आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहे. आणि ह्याच कार्यक्रमासाठी किंवा अजून इतर कार्यक्रमासाठी आपला सातत्याने वाटचाल पुढे असावी. धन्यवाद.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मानस फाउंडेशन संचलित क्रांतिज्योती आदिवासी महिला संघटनेकडून जो महिला मेळावा साजरा करण्यात आला, त्यामध्ये क्रांतिज्योती आदिवासी महिला संघटना ही कार्यरत आहे. क्रांतिज्योती महिला संघटना ही स्थापन होऊन 3 वर्ष झाली आहे. क्रांतिज्योती महिला संघटना शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि महिला सक्षमीकरण या विषयावर काम करते. आणि शक्यतो क्रांतिज्योतीने पुढाकार घेऊन आपल्या ग्रामीण भागातील महिलांना पदवीधर होऊन पुढचं शिक्षण कसं घ्यायचं यामध्ये मुलांना उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि महिलांना सक्षम कसं व्हायचं याबद्दल महिलांचे रोजगार हाताळत आहे. धन्यवाद.